नंतरची बातमी आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांना नोटीस दिलेली आहे. संजय राऊत यांनी सामनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पैसे वाटल्याचा दावा केला आणि यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सगळ्या संदर्भात संजय राऊत यांना नोटीस दिलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून संजय राऊत यांना नोटीस देण्यात आली आहे. शिंदेंनी प्रत्येक मतदारसंघामध्ये पंचवीस ते तीस कोटी वाचले सामनामध्ये म्हटलेलं आहे आणि याच दाव्याविरोधात आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांना नोटीस दिली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुणाल भोईटे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांना नोटीस देण्यात आलेली आहे, या सगळ्या संदर्भात काय सविस्तर तपशील आहे?
तेजस, ज्यावेळेस संजय राऊत यांचा सामनातील एक रोखठोक सदरमध्ये धक्कादायक दावे जे आहेत ते आल्यानंतर शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल यांच्या प्रवक्त्यांकडून त्यांच्यावरती टीकेची झोड ही उठलेली पाहायला मिळाली. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता कायदेशीर मार्गाचा अवलंब जो आहे तो केलेला पाहायला मिळतोय. त्यांनी आपल्या वकिलाच्या मार्फत जी नोटीस आहे ती संजय राऊत यांना दिलेली आहे. जो जे काही दावे त्यांनी त्या सामनाच्या रोखठोक या सदरामध्ये केलेले आहे याच्या विरोधात ही संपूर्ण नोटीस जी आहे ती संजय राऊत यांना दिलेली आहे. या नोटीसमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की तीन दिवसात जर संजय राऊत यांनी बिनशर्त माफी नाही मागितली तर त्यांच्यावरती मानहानीचा त्याचप्रमाणे आबरू नुकसानीचा दिवाणी खटला जो आहे तो करणार असल्याचं देखील त्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे आता संजय राऊत यावरती काय प्रतिक्रिया देत आहेत किंवा ते आता माफी मागतायत का, कारण त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या बाबत देखील अशाच प्रकारची वक्तव्य जे आहेत, दावे जे आहेत ते या रोखठोक सदरामध्ये मांडले होते. मुख्यमंत्र्यांनी पैसे वाटले असल्याचे दावे त्यांनी या संपूर्ण सदरामध्ये केलेले आहेत आणि आता याचे पडसाद खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कायदेशीर मार्गाचा अवलंब केलेला आहे. त्यामुळे आता संजय राऊत यांची प्रतिक्रिया काय असणार आहे, ते माफी मागणार का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तेजस.
अगदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांना नोटीस दिलेली आहे, मात्र ह्या नोटीसला संजय राऊत कशा पद्धतीने उत्तर देतील हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.